आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे गणरायांचं विसर्जन आहे, संपूर्ण शहरभरातून सुमारे 2 लाखांच्या आसपास घरगुती गणपती असतील, बाकी मंडळांचे गणपती असतील, याच्यासाठी सगळी चोख व्यवस्था सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आमचे जवळपास 63 संकलन केंद्र आहेत, 11 घाट आहेत आणि याशिवाय जिथे आपण आता उभे आहोत तर ती हिप्परगा खदान जी आहे याच्यामध्ये मोठ्या मूर्ती आणि इतर गणपतींचं संकलन केंद्रावरून एकत्रित केलेल्या असं विसर्जन इथे होणार आहे. तुम्हाला माझ्या मागे दिसतील की महानगरपालिकेने 4 मोठ्या क्रेन्स लावलेल्या आहेत आणि जी काही आवश्यक व्यवस्था आहे मग ती लाईफ गार्ड्सपासून असेल किंवा इतर पोलीस बंदोबस्त असतील, कर्मचारी असतील, या सगळ्या गोष्टी आमच्याकडून करण्यात आलेल्या आहेत. सगळ्या संकलन केंद्रांवरती ज्या काही वाहनं लावायची आहेत, ट्रेलर्स लावायचे आहेत, तिथून गणेश मूर्ती इथपर्यंत वाहून आणल्या जातील, हीही सगळी व्यवस्था झालेली आहे. किंवा खड्ड्यांची दुरुस्ती असेल, प्रकाश व्यवस्था असेल, झाडांच्या फांद्या तोडणं असेल, सर्व अनुषंगिक व्यवस्था अगदी चोख पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. मी आणि माझी टीम इथे सगळेजण आहोत आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की आजचा जो काही अनंत चतुर्दशीचा हा शेवटचा दिवस आहे, गणेश विसर्जनाची सगळी जी प्रक्रिया आहे तर ती निर्विघ्न आणि शांततेनं पार पडावी, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत, अशा याच्यासाठी जातीनं सगळेजण लक्ष ठेवून आहोत. याशिवाय उद्या सकाळी जो काही गणेश विसर्जनाचा दुसरा दिवस असतो त्यानंतर आपलं शहर हे सगळं संपूर्ण स्वच्छ दिसेल आणि गणेश विसर्जनाचा जो काही परिणाम असतो, निर्माल्य किंवा इतर काही गोष्टी असतील तर या सगळ्यांची व्यवस्था लावली जाईल असंही आम्ही नियोजन केलेलं आहे. माझी सगळं गणेश भक्तांना विनंती आहे की आपणही जे काही नियम असतील, आम्ही घाट आणि या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत, संकलन केंद्र आम्ही ऑलरेडी प्रसिद्ध केलेली आहेत, या सगळ्यांचा नियमांचं पालन करून आपणही हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक आणि निर्विघ्न पद्धतीनं पार पडेल यासाठी महानगरपालिकेला सहकार्य करावं. धन्यवाद.